नमस्कार मित्रांनो, bank Nifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी बँक निफ्टीचा चार्ट आपण एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती लावलेला आहे आणि ते आपल्याला आता दिसत आहे की मार्केट जे आहे मित्रांनो या ठिकाणी ट्रिपल टॉप या ठिकाणी घ्यायचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, फोर टॉप, ठीक आहे, 1 2 या ठिकाणी 3 आणि हे 4. आता या ठिकाणी एक पॅटर्न देखील दिसतो मित्रांनो, जो की डब्ल्यू पॅटर्न इथे एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं आपल्याला दिसत आहे. आणि ह्या पॅटर्नचा जर मित्रांनो इथे ही जी नेक लाईन आहे, जी की जवळपास बघताय तुम्ही 47,200ची लेवल आहे, इथपर्यंत ही जी आहे हा झोन जो आहे हा सेलिंग झोन आहे. हा झोनचा मित्रांनो मार्केटने जर या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन साईडवेज होऊन वरती जाऊन जर या ठिकाणी ब्रेक दिला आणि क्लोजिंग जर वरती भेटली वन डे टाईम फ्रेमवरती, तर एक अपसाईड छानपैकी मुवमेंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला इथे भेटू शकते. तर आपल्याला आता उद्या काय करायचं आहे, या ठिकाणी निफ्टीचा चार्ट तुम्ही बघितला असेल मित्रांनो. आज तर nifty अगेन या ठिकाणी all time high च्या वरती गेलेली आहे, जी की 22,126ची लेवल होती, त्याच्यावरती देखील या ठिकाणी nifty गेलेली आहे. आता हा जो झोन आहे, ठीक आहे, हा झोन इथे आपण ड्रॉ करूया. हा जो झोन आहे ना मित्रांनो, हा झोन पूर्ण पूर्ण एक काय आहे, एक सेलिंग झोन आहे मित्रांनो. ठीक आहे, हा जो झोन दिसतोय तुम्हाला हा पूर्ण एकच्या पूर्ण एक सेलिंग झोन आहे. तर ह्या झोनमध्ये आपण जेव्हा पण या ठिकाणी येऊ तिथे आपल्याला जे आहे ते निगेटिव्ह या ठिकाणी कंडिशन इथे पाहायला या ठिकाणी भेटणार आहे. आता या ठिकाणी जवळपास मित्रांनो 3 वेळेस जे आहे मार्केट ह्याच लेवलवरनं काय झालेलं आहे, खाली आलेलं आहे. म्हणजे जोपर्यंत या ठिकाणी सेलरचे स्टॉपलॉस आहेत ते जोपर्यंत इथे उडणार नाहीत तोपर्यंत या ठिकाणी आपल्याला अपसाईड मुवमेंट या ठिकाणी प्रॉपर इथे भेटणार नाही. आता उद्याची कंडिशन काय राहू शकते, या ठिकाणी निफ्टीने तर all time high इथे ब्रेक केलेला आहे, तर बँक निफ्टीने अजून all time high इथे ब्रेक केलेला नाही. या ठिकाणी 46,700चा आजही या ठिकाणी जो की हाय लावला 734चा जवळपास या ठिकाणी, सॉरी 700 काय कितीचा हाय लावला आज या ठिकाणी जवळपास 717चा या ठिकाणी हाय लावलेला आहे. आता वन डेच्या टाईम फ्रेमवरून ही जी कॅन्डल आज तयार झालेली आहे इनडिसिजन कॅन्डल आहे. तर ह्या कॅन्डलमध्ये आपल्याला काय करायचं असतं, तर ही जी कॅन्डल आहे मित्रांनो, ह्या कॅन्डलमध्ये आपल्याला काहीही करायचं नाही आहे. एक तर आपल्याला इथे आता वाट बघावी लागणार आहे. मार्केट जर फ्लॅट ओपन झालं, कंडिशन लक्षामध्ये ठेवा मित्रांनो, मार्केट जर या ठिकाणी फ्लॅट ओपन झालं तर आपल्याला ही जी तुम्हाला इनडिसिजन कॅन्डल इथे दिसत आहे, ठीक आहे, वरनं सेलरचं प्रेशर आहे, खालनं बायरचं प्रेशर या ठिकाणी आहे. आता ह्या इनडिसिजन कॅन्डलचा हाय ब्रेक झाला तर आपण कॉलसाठी प्लॅन करू शकतो, जर लो ब्रेक झाला तर इथे आपण पुटसाठी प्लॅन करू शकतो. पण हा जो झोन आहे इनसाईड, हा जो झोन आहे तर ह्या झोनमध्ये इथे आपण ट्रॅप या ठिकाणी होऊ शकतो. तर वेट करायचा आहे. मार्केटमध्ये जर इथे अपसाईड जर मुवमेंट भेटली आपल्याला तर इथे आपण कॉलसाठी प्लॅन करू शकतो. डाऊनसाईडला जर इथे लो ब्रेक झाला आजचा तर इथे डाऊनसाईडला या ठिकाणी मुवमेंट आपल्याला पाहायला इथे भेटू शकते. आपण आजचा जो हाय आणि लो दोन्हीही इथे मार्क करूया.
आणि जी रेंज आहे आता आपण ड्रॉ केली होती, जी रेंज म्हणजे मित्रांनो या ठिकाणी हा जो झोन आहे तुम्हाला दिसतोय, हा झोन पूर्ण पूर्ण एक रेजिस्टन्स झोन आहे. ह्या झोनच्या वरती मार्केट सस्टेन झाल्यानंतर आपल्याला कॉलचा इथे प्लॅन करायचा आहे. तोपर्यंत इथे आपल्याला जे आहे मित्रांनो कॉलचा इथे प्लॅन करायचं नाही. वेट अँड वॉच कंडिशन इथे राहणार आहे आपली. हा जो झोन आहे हा झोनच्या म्हणजे 46,000 जवळपास 723ची ही जी रेंज आहे त्याच्यावरती मार्केट गेल्यानंतर आपल्याला जे आहे अपसाईड मुवमेंट इथे पाहायला इथे भेटू शकते. ठीक आहे. आणि डाऊनसाईडला जो आपल्याला महत्त्वाचा सपोर्ट या ठिकाणी पाहायला भेटणार आहे ती जी रेंज म्हणजे जवळपास बघताय तुम्ही 46,300ची रेंज आहे मित्रांनो. या ठिकाणी जोपर्यंत 300 ते 250च्या खाली या ठिकाणी आपल्याला क्लोजिंग भेटणार नाही तोपर्यंत इथे डाऊनसाईड ट्रेडचा इथे प्लॅन करायचा नाही. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण या ठिकाणी डायरेक्ट बघूया की आपण काय करू शकतो उद्यासाठी. या ठिकाणी उद्याचं सिम्पल आपलं ॲनालिसिस राहणार आहे मित्रांनो. या ठिकाणी जे आहे ही जे आता आपण ग्रीन पट्टा ओढलेला आहे हा पूर्ण पूर्ण इथे सेलरचे स्टॉपलॉस आहेत. हे स्टॉपलॉस जेव्हा इथे अपसाईडला उडतील तेव्हा ते काय करणार आहे, ते पोझिशन कट करणार आणि इथे कॉलमध्ये इथे प्लॅन करून एक डबल रॅली जी आहे आपल्याला अपसाईड बँक निफ्टीमध्ये इथे पाहायला भेटू शकते. डाऊनसाईडनं एक ट्रेड लाईन देखील जात आहे, ती ट्रेड लाईन आपण थोडीशी टाईम फ्रेम वाढवूया, एका तासावरती करूया आणि त्या ट्रेड लाईनचा देखील इथे आपण एक छानपैकी उद्याला इथे एक वापर करून या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन करू शकतो. ती जी ट्रेड लाईन आहे मित्रांनो, तुम्ही ही तुमचा जो चार्ट आहे त्याच्यावरती ड्रॉ या ठिकाणी करू शकता. प्रॉपर आपण ट्रेड लाईन जे आहे अशा पद्धतीने ड्रॉ करून घेऊया, कारण ह्या ट्रेड लाईनचा जर इथे आपण विचार केला तर ही ट्रेड लाईन मित्रांनो इथे ब्रेक झालेली आहे. ठीक आहे, एका तासाच्या टाईम फ्रेमवरून जर आपण हा ट्रेड लाईनचा विचार केला तर ही ट्रेड लाईन इथे ब्रेक झालेली आहे. ठीक आहे, आता उद्या मार्केट जर मित्रांनो अगेन गॅप अप ओपन झालं तर ही जी ट्रेड लाईन आहे ह्या ट्रेड लाईनवरती सपोर्ट घेऊ शकतो आणि ह्या सपोर्टवरूनच इथे आपण एक बायसाठी इथे प्लॅन करू शकतो. पण ही जी रेंज दिसते तुम्हाला आखलेली, ह्या रेंजच्या वरती मार्केट क्लोज झालं पाहिजे फ्लॅट ओपन होऊन. ठीक आहे, तेव्हा या ठिकाणी एक छानपैकी ट्रेड आपल्याला पाहायला इथे भेटू शकतो. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर तर आपण इथे ॲनालिसिस केलं तर इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी मार्केटमध्ये पाठीमागचं जर इथे आपण लेवल वगैरे पाहिला तर या ठिकाणी काय होतं की या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये बघताय तुम्ही मल्टिपल टाईम या ठिकाणी काय झालेलं आहे, इथे आपल्याला दिसते की मार्केट हे इथूनच खाली पडलेलं आहे. तर ही लेवल आपल्याला थोडंसं एक डिसिजन लेवल या ठिकाणी आहे, ह्या लेवलच्या वरतीच इथे आपल्याला मार्केट वन डे टाईम फ्रेमवरती क्लोजिंग पाहिजे, तेव्हा या ठिकाणी बुलिश ट्रेड आपण इथे या ठिकाणी म्हणू शकतो की मार्केट या ठिकाणी अगेन बुलिश झालेलं आहे आणि या ठिकाणी न्यू हाय या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये आपल्याला पाहायला इथे भेटू शकतो. आता बँक निफ्टीची एक रेंज आहे मित्रांनो, या ठिकाणी जर रेंजचा आपण विचार केला इथे तुम्हाला दिसते की काय आहे की मार्केट काय करत आहे या ठिकाणी आपण ह्याला क्लोन करून घेऊया. ठीक आहे, आपण हे जे आहे ह्याला क्लोन करून घेऊया. आता ह्याला क्लोन केल्यानंतर आपल्याला इथे दिसतंय की ही जी रेंज आहे, ठीक आहे, मार्केटमध्ये काय आहे, अपसाईडला जे आहे रेजिस्टन्स आहे, डाऊन साईडला सपोर्ट आहे. या रेंजमध्ये bank nifty इथे ट्रेड करताना आपल्याला दिसत आहे. जेव्हा ही रेजिस्टन्स लेवलच्या जवळपास जाईल इथे सेलर ॲक्टिव्ह होणार, अगेन डाऊन साईडला मार्केट येणार, अगेन सपोर्टवर अगेन अपसाईड मुवमेंट इथे पाहायला भेटू शकते. तर बघूया की उद्या मार्केट जर या ठिकाणी गॅप अप ओपन झालं, ठीक आहे, जे की 46,750 किंवा 800च्या रेंजमध्ये जर ओपन झालं तर या ठिकाणी जे की जवळपास 47,000चा जो सायकोलॉजिकल रेजिस्टन्स आहे इथपर्यंत मार्केट हे जायचा इथे प्रयत्न करू शकता. आणि इथे आपल्याला कंडिशन बघायची की मार्केट कशा पद्धतीने प्राइस ॲक्शन तयार करत आहे, त्यानुसार जर अपसाईडला ब्रेक दिला लेवलचा तर आपण कॉलसाठी प्लॅन करू शकतो. रेंजचा जर डाऊनसाईडला ब्रेक दिला तर इथे पुटसाठी स्मॉल क्वांटिटीने इथे आपण या ठिकाणी ट्रेड करू शकतो. अगेन ओव्हरऑल जर ही जी रेंजच्या वरती मार्केट निघलं तर ही रेंज आता रेजिस्टन्स आहे, तर हा सपोर्टचा या ठिकाणी काम करताना आपण बघू शकतो. जर सपोज मार्केट हे गॅप डाऊन ओपन झालं म्हणजे या ठिकाणी 46,000 जवळपास 300-400च्या रेंजमध्ये जर या ठिकाणी ओपन झालं तर या ठिकाणी अगेन सपोर्ट या ठिकाणी मार्केट घेणार आणि इथनं एक अगेन अपसाईड मुवमेंट आपल्याला पाहायला भेटू शकते. जर याच ठिकाणी मार्केट साईडवेज राहून मित्रांनो डाऊन साईडला जर या ठिकाणी रेंजचा ब्रेक दिला तर अगेन डाऊन साईड मुवमेंट इथे आपल्याला कमीत कमी 200 ते 250 पॉईंट या ठिकाणी डाऊन साईडला पाहायला भेटू शकते. आणि अपसाईडचा विचार केला तर वरतीही जवळपास 200 ते 250 पॉईंटची एक मुवमेंट इथे आपल्याला अपसाईडला पाहायला भेटू शकते. आता या ठिकाणी जे आहे हा मेजर या ठिकाणी सपोर्ट तयार झालेला आहे, हा सपोर्ट ब्रेक झाल्यानंतरच एक डाऊनसाईड मुवमेंट इथे आपण बघू शकतो. तर मित्रांनो बँक niftyमध्ये या ठिकाणी आपण बघूया की niftyने तर all time high ला या ठिकाणी क्रॅक केलेला आहे. आता bank nifty या ठिकाणी उद्याचं मार्केट खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी जर मार्केट गॅपअप ओपन झालं तर या ठिकाणी जे आहे अगेन मार्केट काय करणार, या ठिकाणी all time high वरती जायचा इथे प्रयत्न करणार. आता niftyचा जर चार्ट इथे आपण पाहिला, ठीक आहे, niftyचा चार्ट इथे जर आपण वन डेच्या टाईम फ्रेमवरती पाहिला, आपण लेवल रिमूव्ह करूया ज्या आखल्या होत्या त्या. आता एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती niftyचा जर चार्ट इथे बघितला, जे की जवळपास प्रिव्हियस हाय काय होता 22,126चा या ठिकाणी हाय होता आणि या ठिकाणी बघता तुम्ही प्रिव्हियस जो हाय होता त्याच्या खाली इथे क्लोजिंग भेटली, म्हणजे 22,122ची क्लोजिंग भेटलेली आहे. आणि आजचा जो हाय आहे जवळपास 22,186चा, म्हणजे 22,000 जवळपास 190च्या वरती जेव्हा जोपर्यंत nifty निघणार नाही तोपर्यंत इथे आपण बुलिश ट्रेडचा प्लॅन करायचा नाही. इथे देखील इंडिसिजन कॅन्डल आहे मित्रांनो, वरण सेलर आहेत, खालनं बायर आहेत. तर ह्या कॅन्डलच्या आतमध्ये जर मार्केट ओपन झालं तर आपल्याला या ठिकाणी नो ट्रेडिंग झोन करायचा आहे. जर या ठिकाणी लो ब्रेक झाला तर सेलसाठी प्लॅन करू शकतो, हाय ब्रेक झाला तर इथे आपण कॉलसाठी या ठिकाणी प्लॅन करू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हीही ॲनालिसिस करावं आणि मार्केटमध्ये जे आहे ॲनालिसिस करून व्यवस्थितपणे ट्रेड घेऊन या ठिकाणी तुम्हीही छानपैकी प्रॉफिट या ठिकाणी करू शकता. फक्त या ठिकाणी ट्रेड घेताना मित्रांनो कधीही स्टॉप लॉस फॉलो करायचा, विदाउट स्टॉप लॉस या ठिकाणी ट्रेड करायचा नाही, कारण स्टॉप लॉस लावला तरी ते आपला लॉस जो आहे या ठिकाणी कमी होत असतो.
तर हे ॲनालिसिस आहे मित्रांनो की बघूया उद्या मार्केट कशा पद्धतीने ओपन होते, त्यानुसार इथे आपण ट्रेडचा प्लॅन करूया. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.